या या शिस्ती या पवार साहेब आले आले साहेब थांबा की साहेब बोला ना साहेब काय काही परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय वाईट झालेली लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीस शाळा जिंकलेली आहे आता काही काळजी करायचं कारण नाही त्यांना वाटतच असेल की शरद पवार असे काय जमत नसेल काही काळजी करू नका जनतेनामाने चांगलं कळ दिलेला आहे बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाळ करून घातला तरी पण माझी पूर्वी सुप्रिया लाखो मतांनी निवडून आली हे आता माझं टा टेल चालला आहे पिक्चर अजून बाकी आहे विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला ज्यांनी त्रास दिला यांच्या भावाला मी शरद पवार सांगतो त्याच्या भावाला मी ऐकणार नाही परत येत्या विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे दोनशे सीटं आम्ही निवडून आणू आणि मुख्यमंत्री आमचा करू धन्यवाद